नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्या चाकूने प्रेयसीच्या वाढदिवसाचा केक कापला त्याच चाकूने प्रेयसीची हत्या केल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रेयसी मेरू तेलगू ही मुलगी डीमार्टमध्ये नोकरी करत होती, तर प्रियकर दिलावर सिंह हा एक हॉटेल व्यावसायिक आहे. 6 वर्षांपूर्वी त्याची इंस्टाग्रामवर मैत्री झाली आणि बघता बघता त्याच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेयसी मेरी तेलगू हिचा वाढदिवस 10 ऑक्टोबर रोजी होता. तो साजरा करण्यासाठी आलेल्या प्रियकर दिलावर सिंह याने मेरी तेलगू हिच्यासाठी केकही आणला. वाढदिवसाच्या निमित्ताने मेरी आणि दिलावर हे वाकड येथील एका लॉजवर भेटले. त्यांनी वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं. त्यानंतर प्रेयसीने चाकूने केक कापला. त्यानंतर त्याच चाकूने आणि ब्लेडने दिलावरने मेरीवर वार केले आणि तिची हत्या केली. मेरी ही तिसऱ्याच व्यक्तीच्या प्रेमात पडल्याच्या दिलावरला संशय आला आणि त्याने प्रेयसी मेरीची हत्या केली. प्रेयसीची हत्या केल्यानंतर दिलावर थेट कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. प्रेम संबंधातून संशयाच्या जाळ्यात अडकलेल्या एका प्रियकराने वाढदिवस साजरा केल्यानंतर अवघ्या काही तासातच आपल्या प्रेयसीची निगरून हत्या केली. या प्रकरणी प्रियकर पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस तपासात कोणती धक्कादायक माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.